नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. इकडे आता कोमल आणि मिहीरचं लग्न पार पडत असतं तेव्हा ते दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात आणि सगळेजण टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा इंद्रा सांगू लागते, अगं मंगळसूत्र घालायचं राहिलं, मंगळसूत्र दे त्याला. तेव्हा आता लगेचच स्वाती त्याला मंगळसूत्र देते आणि त्यानंतर मिहीर मात्र कोमलच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि गळ्यामध्ये मंगळसूत्र येताच आता कोमल मात्र प्रचंड खूप खुश होते आणि ती त्या मंगळसूत्राकडेच बघत असते. आणि आता हे मात्र मुक्ता बघते आणि तिलाही फार आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता मुक्ता त्याच क्षणी देवाचे आभारही मानते. इकडे इंद्रा आता म्हणते, जा सई पटकन सगळ्यांसाठी पेढे घेऊन ये. तेव्हा पेढे आणल्यावर आता वकील साहेब म्हणता आम्ही निघतो आणि तेवढ्यातच मुक्ताला पण त्यांना पेढे द्यायला लावतात आणि इकडे आता लगेचच कोमलला पेढे भरवायला लावतात आणि त्यानंतर इंद्रा म्हणते, आता तुझाच उष्टा पेढा तू कोमललाही भरव. आणि त्यानंतर आता लगेचच लकी म्हणू लागतो की आता आपण एक सेल्फी काढूया. सेल्फी काढल्यावर दुसरीकडे आता मिहिकाला जाग येत असते, कारण की तिला हर्षचा येण्याचा आवाज येतो म्हणून ती घाईघाई उठते. तेव्हा हर्ष तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि मिहिका पुन्हा तिथून पळण्याचा प्रयत्न करते, परंतु हर्ष तिला अडवतो आणि आता मात्र मिहिका त्याला धक्का देते आणि आज मला मिहीरशी बोलायचंच आहे असं म्हणून तिथून ती निघून जाते. दुसरीकडे मात्र सावनी खूपच इंटरेस्ट घेऊन फोटोज बघत असते तेव्हा अचानक तिच्या समोर येतं की लकीचा सेल्फी आणि त्यामध्ये आता मिहीरने कोमलसोबत लग्न केलं आहे हे मात्र ती झूम करून बघते आणि खूपच तिचा संताप होतो आणि खूप चिडचिड करते की या मिहीरला काय अक्कल वगैरे आहे की नाही. एवढा मोठा आयुष्याचा डिसिजन घेताना यांनी मला एकदाही सांगावंसं वाटलं नाही, का वागतो आहे हा असा? मी एक तर त्या कोळी फॅमिलीला बर्बाद करायचं ठरवते आहे आणि हा एक वेगळंच काहीतरी करतो आहे. खरंच मला समजत नाही याचं काय करू. दुसरीकडे मिहिका मात्र धावत पळत सोसायटीच्या खालपर्यंत पोहोचते. तिथे मात्र आता लकीला बघून ती पटकन लपून जाते. लकी म्हणतो, थांब मला पुढे जाऊ दे, मग तू ये मागे मागे. आणि त्यानंतर मिहीरच्या गळ्यामध्ये हार बघून मिहिकाला खूपच धक्का बसतो की याच्या गळ्यामध्ये हा हार कसला आहे. तेव्हा आता लगेचच त्याला लकी म्हणू लागतो, काय रे तू एकटाच कुठे येतो आहे, तुझी बायको कुठे आहे? आणि ते ऐकल्यावर पुन्हा मिहिका डोकावून बघते तर आता मिहीर मात्र कोमलचा हात धरून तिला खाली घेऊन येत असतो. आणि आता येताना मात्र तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे मिहिकाचं लक्ष जातं आणि तिला प्रचंड धक्का बसतो की मिहीर आणि कोमलचं लग्न झालेलं आहे आणि आज आपल्याला खूपच उशीर झालेला आहे. तेव्हा मात्र आता सगळे फॅमिली येऊ लागतात म्हणून ती पटकन तिथून पळते आणि स्टोर रूममध्ये लपते. त्यानंतर आता सगळेजण पुन्हा एकदा सेल्फी घेतात आणि त्यानंतर आता त्यांना घरी जायला उशीर होतो आहे असं म्हणत आता कोमलची पाठवणी करतात. परंतु इकडे मिहिका मनाशी म्हणत असते की नेहमी आम्हाला नशिबाने दूर ठेवलं, जेव्हा सुख हाताशी होतं तेव्हा मी लक्ष दिलं नाही आणि आता जेव्हा मला सत्य कळलं आहे तेव्हा फार उशीर झाला आहे. पुन्हा एकदा नशिबाने आम्हाला दूर केलं आहे आणि आता कायमचं. आता कधीही आम्ही पुन्हा एकत्र येऊ शकणार नाही, कारण आता मिहीरचं लग्न झालेलं आहे आणि या गोष्टीचा धक्का तिला प्रचंड बसतो. दुसरीकडे मात्र आता कोमलची सगळेजण पाठवणी करतात आणि इकडे आता मिहिकाही तिथनं निघून जाते. इकडे मात्र आता सावनी प्रचंड संतापात असते की माझा फोन उचल मिहीर, परंतु आता तो घराचं लॉक खोलत असतो आणि तिचा फोन बघून तो पुन्हा फोन कट करतो. त्यानंतर मात्र तो आता कोमलला सांगू लागतो, कोमल तुला वाईट तर वाटलं नाही ना, मी तिथे सगळ्यांना म्हटलो की आता तुम्ही सगळे येऊ नका, आम्ही मॅनेज करतो म्हणून. तर तेव्हा ती म्हणते नाही नाही, मला कशाला वाईट वाटेल आणि इथे तू आहेस ना. तर मिहीरच्या एकदम लक्षात येतं आणि तो म्हणतो करेक्ट, मी आहे ना इथे, थांब तू एक मिनटं इथेच थांब. आणि असं म्हणून तो घरात पळतच जातो आणि तो घरात पळत जातो. त्यामुळे आता तिथे चपला काढून कोमल त्याची वाट बघत असते. त्यानंतर मात्र आता मिहीर घरामध्ये पळत गेल्यानंतर तो आरतीचं ताट आणि ओलांडण्यासाठी माप हे दोन्ही गोष्टी घेऊन येतो. त्यानंतर मात्र तो ते उंबऱ्याशी ठेवतो आणि आता तिला सांगतो थांब इथेच. आणि त्यानंतर मात्र आता तो तिचं आरतीसुद्धा करतो आणि त्याच्या घराच्या लक्ष्मीचं स्वागत करतो. त्यानंतर सांगतो की आता उजवा पाय टाकून तू हे माप ओलांडून या घरामध्ये ये. आणि त्यानंतर मात्र आता कोमलही त्याने सांगितल्याप्रमाणे तसंच करते. त्यानंतर मात्र आता तो तिच्याशी बोलतच असतो. तो म्हणत असतो की आता आपण आपल्या संसाराची सुरुवात करूया. आजपासून आपण दोघांनी एकमेकांपासून काहीच लपवायचं नाही. तुला मला देण्यासाठी प्रेम आहे आणि मी तुला विश्वास देईल आणि या मैत्रीच्या नात्यानेच आत्ता आपण सुरुवात करूया. मला प्रॉमिस कर. आणि असं म्हणून कोमलही त्याला प्रॉमिस करते. इकडे पुन्हा एकदा सावनी त्याला फोन लावायचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळे तो फोन बघून लगेचच बंद करतो आणि तिथे असलेल्या चाव्या उचलतो आणि त्या कोमलच्या हातात देतो आणि सांगू लागतो की आजपासून ही जबाबदारी तुझी आहे. आणि हे ऐकून आता कोमललाही फार आनंद होतो. दुसरीकडे आता सावनी चिडचिड करत असते. ऑफिसमध्ये त्या सागरचे तळवे चाटतो ते कमी आहे का, लगेच आता त्यांच्यावर हे उपकार करायची काय गरज होती आणि हा सगळा त्या मुक्ताचा डाव असेल, सोडणार नाहीये मी त्या मुक्ताला, असं म्हणून ती प्रचंड चिडत असते. दुसरीकडे मुक्ता आणि सागर एकमेकांशी बोलत असतात की खरंच छान झाला आजचा कार्यक्रम, पण बघा ना इतक्या वर्ष तो मुलगा आपल्यासमोर होता पण आपल्याला कधी वाटलंच नाही. तेव्हा ती म्हणते हो ना, आपल्या मग कोमलनी पण त्याच्याकडे कधी तशा नजरेने बघितलं नाही आणि सागर म्हणतो त्यांनी पण तसं बघितलं नाही आणि आपण सुद्धा विचार केला नाही. खरं तर मुक्ता म्हणते आजची गोष्ट चांगली घडली, पण उद्या सईचा वाढदिवस आहे आणि मला तिला सगळं द्यायचं आहे, तिला हवं ते. त्यातून तिची इच्छा आहे की आधीनी पण बड्डेला यावं. तर आता मात्र सागर चिडतो आणि तो म्हणतो, काही गरज नाहीये तिच्या दारात जाऊन अपमान करून घ्यायची. तेव्हा ती म्हणते, किती चिडता आहे तुम्ही, मी जाईन एकटी, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही नका येऊ आणि जरा चेहऱ्यावर हसू दाखवा असं ती बोलत असते. आणि त्यानंतर सागर तिचं ऐकून चेहऱ्यावर हसू आणतो. दुसरीकडे मात्र आता सावनी फोनवर बोलत असते तिच्या मैत्रिणीशी. तेवढ्यातच दरवाजा वाजतो म्हणून ती म्हणते, थांब जरा, माझी कॉफी आली आहे, मी तुला नंतर फोन करते. आणि असं म्हणून ती फोन ठेवते आणि कमीन असं म्हणते. तेव्हा दरवाजातनं मात्र मुक्ताला येताना बघताच तिला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो आणि इकडे मुक्ता पण तिच्याकडे रागानेच बघत असते. तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते, मुक्ता ये ये, तुला काय घरी बसून वेळ जात नाही का गं? का माझ्याशी वाद घालण्याला तुला इंटरेस्ट वाटतो? आधी नाहीये घरामध्ये. तेव्हा मात्र आता ती म्हणते, मला माहिती आहे म्हणूनच मी या वेळेला आलेली आहे की आधी इथे नाहीये म्हणून. तेवढ्यात ती म्हणते, हो ना, मग बस इथे बसून आपण दोघीजणी वाद घालूया. तर ती म्हणते, मला अजिबातच इंटरेस्ट नाहीये तुमच्याशी वाद घालण्यासाठी. उद्या सईचा बर्थडे आहे, त्याची आमंत्रण करायची आहे म्हणून मी आली आहे. तर तेव्हा ती म्हणते, सईचा बर्थडे? तर लगेचच आता ती म्हणू लागते, हो बरोबर आहे, तुम्हाला कसं आठवेल ना सईचा बर्थडे, साहजिक आहे, सहा महिन्याच्या मुलीला जी बाई सोडून जाते तिला कसं आठवेल सईचा बर्थडे. आणि त्यामुळे आता अजूनच राग येतो आणि सावनीला आणि ती म्हणू लागते, आयुष्यात एक गोष्ट काही तुला माहीत झाली ती काही तुम्हाला आयुष्यभर ऐकवणार आहे का गं? दुसरीकडे मुक्ता म्हणते, जाऊ द्या, मला या विषयावर आणि कुठल्याच विषयावर तुमच्याशी वाद घालायचा नाहीये, पण आदित्यला तुम्ही पाठवा, आपली मोठ्यांची भांडणं लांब राहू द्या आणि त्याला खूप यायची इच्छा आहे त्यामुळे तुम्ही पाठवा. तर आता सावनी म्हणते, पण मी नाही पाठवणार त्याला, तुला जे करायचंय ते करून घे. तर तेव्हा ती म्हणते, खरं तर मी आमंत्रण फक्त त्यालाच द्यायला आले आहे, त्यामुळे तुम्ही बघूच शकत नाही ना मला काय करता येतं आणि काय नाही. तर त्यावर आता पुन्हा ती तेच म्हणते की ठीक आहे, आता तू इथनं जाऊ शकते, कारण या हॉटेलचं भाडं मी भरत असते, त्यामुळे मी सिक्युरिटीला बोलून तुला इथनं हाकलून देईल आणि त्यामुळे तू आत्ताच इथनं निघून जा, मी आधीला वाढदिवसाला पाठवणार नाही, तुला जे करायचंय ते करून घे. तेव्हा आता मात्र मुक्ताही मनाशी ठरवते की आता मला जे करायचं आहे ते मी करणारच आहे. आणि त्यानंतर आता मुक्ता तिथून निघून जाते. इकडे मात्र सावनी मनाशी विचार करते की आता काही झालं तरी मी आदित्यला यांच्याकडे वाढदिवसाला पाठवणार नाही. दुसरीकडे आता मुक्ता घरी पोचणारच असते, इतक्यात देवीची आरती होते आणि सगळेजण देवीचे आभार मानू लागतात की मिहीरसारखा मुलगा आम्हाला जावई म्हणून मिळाला, हे खरंच खूप चांगली गोष्ट झाली. देवी आई, तू सगळ्यांची काळजी घेते, तू एक आणि माझी सून मुक्ता एक. आणि तेवढ्यात मुक्ता दरवाजात पोचते आणि ती हे वाक्य ऐकते. त्यानंतर आता लगेचच आरती द्यायला स्वाती सांगते आणि आरती देताना मात्र सगळ्यांचं लक्ष जातं की मुक्ता घरी आलेली आहे. त्यानंतर मात्र तू आलीस का घे, मी आत्ताच आरती केली असं म्हणून इंद्रा तिला आरती देऊ लागते. तेव्हा मात्र मुक्ता आरती घेते आणि आरती झाल्यावर आता लगेचच सागर तिला खुणावून विचारतो, काय झालं, काम झालं का, ती हो म्हटली का? परंतु आता मुक्ता त्याला नजरेने सांगते की ती नाही म्हणाली आणि हे ऐकून आता सागर पुन्हा वैतागतो. त्यानंतर आता लगेचच सई म्हणते, मुक्ताई आपण जे काही देवाकडे मागतो ते ती आपल्याला देते ना? तेव्हा ती म्हणते, हो आपल्याला देवी आई सगळं देते. तर तेव्हा आता ती म्हणते, मी मनापासून मागते की माझ्या बड्डेला आधी दादाला पाठव. आम्ही ठरवलं होतं की आम्ही खूप मज्जा करणार, त्यामुळे आधी दादाला माझ्या बड्डेला यायलाच पाहिजे आणि ही माझी विश आहे, जर तो आला नाही ना तर मी सॅड होईल. तर तेव्हा आता ती म्हणते, माझ्या सई माऊची विश आहे ना, मग ती मी पूर्ण करणार नाही असं होईल का? नक्की येईल तुझ्या वाढदिवसाला दादा. आणि असं म्हटल्यावर आता सई म्हणू लागते, मी देवी आईला सांगणार आहे. इतक्यात सागर म्हणतो, जा पण आता अभ्यास करून घे. तेव्हा ती ओरडते आणि म्हणते, तू सांग मला आधी, आधी आता येणार आहे की नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी म्हणते की तुमची दुखती नस काय आहे ना ते मला माहिती आहे, त्यामुळे आता मी ती चांगलीच दाबून धरणार आहे. दुसरीकडे मुक्ता सागरला म्हणते की माझ्या सईची विश आहे ना,
तर मग ती मी नक्की पूर्ण करणार. आणि ती सावनीकडे पुन्हा जाते आणि तिला सांगू लागते की काही झालं तरी मी आदित्यला वाढदिवसाला घेऊन जाणार आणि ते कसं तुम्ही बघतच राहा. आणि त्यानंतर मुक्ता तिथून निघून जाते. परंतु आता सावनी मात्र आदित्यला जवळ घेते आणि मनाशी ठरवते की काही झालं तरी मी आदित्यला तिथे वाढदिवसाला पाठवणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.